नमस्कार मंडळी, समोरचं हे सुंदर रंगाचं गरमागरम थालीपीठ आणि त्यावर वितळणारा पांढरा शुभ्र लोण्याचा गोळा पाहून तुम्हाला सुद्धा ते खावंसं वाटतंय ना? हे थालीपीठ कोणतं आहे आणि कसं करायचं चला पटकन बघूया. एका पातेल्यात थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात मीठ घालायचं आणि दोन शेवग्याच्या शेंगांचे तुकडे त्या पाण्यामध्ये घालून पाणी उकळायला ठेवायचं. पाच ते सात मिनिटं हे तुकडे त्या पाण्यात उकळायचे, म्हणजे ते व्यवस्थित शिजतात. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. इथे दुसऱ्या भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, त्यात अर्धी वाटी बेसन, प्रोटीन इंटेकही वाढतो आणि थालीपीठाला बाइंडिंग येतं. त्यात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक चमचा वाटलेली हिरवी मिरची आणि अर्धी वाटी कोथिंबीर. मगाशी आपण ज्या शेंगा उकडून घेतल्या त्यातला गर सुरी किंवा चमच्याच्या मदतीने मी दाखवते तसा काढून त्या सगळ्या पिठामध्ये घालून घ्यायचा. खुसखुशीतपणा तर पाहिजेच, त्यासाठी दीड ते दोन चमचे तेल, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तुम्ही बघितलं तर मसाले अगदी साधेसे आणि आपल्या हाताशी किचनमध्ये सहज उपलब्ध असणारे, पण त्याच्यातून ज्वारी आणि शेवग्याची शेंग घातलेलं अप्रतिम थालीपीठ बनणारे. शेंगा शिजवलेलं पाणी ते पीठ भिजवण्यासाठी वापरायचं, जेवढं लागेल तेवढं. कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडासा मऊसर गोळा भिजवून घ्यायचा. उरलेलं पाणी तुम्ही झाडांना घालू शकता किंवा आमटी करायलाही वापरू शकता. थालीपीठ आपण डायरेक्ट तव्यावर लावतोय म्हणून तव्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि त्याच्यावर छोटं पातळ थालीपीठ थापायचं, म्हणजे उपटायला सोपं जातं. छिद्र केली की थालीपीठ भाजत असताना मधल्या भागात ते छान भाजलं जातं. सुरुवातीला मोठ्या आचेवर दोन मिनिटं भाजायचं आणि नंतर मध्यम आचेवर दोन्ही बाजूंनी तेल किंवा तूप जे तुम्हाला आवडतं ते टाकून सोनेरी रंगावर अगदी खमंग भाजून घ्यायचं. ही ज्वारी पौष्टिक का आहे? कारण तिच्यात फायबर आहेत, लोह आहे, कॅल्शियम आहे. डायबिटीसवाली लोक सुद्धा ती खाऊ शकतात, शरीराला थंडावा देते. आणि शेवग्याची शेंग तर सुपर फूड, व्हिटॅमिन सी, लोह अगदी समृद्ध. गरमागरम थालीपीठ तव्यावरून थेट ताटात आणि त्याच्यावर मस्त घरचं लोणी, आवडणारं चटपटीत लोणचं आणि पांढऱ्या शुभ्र दह्याची वाटी. जबरदस्त बेत आहे की नाही, अगदी आपला अस्सल महाराष्ट्रीयन. जर तुम्हाला अशा अनेक रेसिपीज बघायच्या असतील तर आपलं चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा, इतरांना शेअरही करा आणि सगळ्या रेसिपीज नक्की करून बघा, कारण त्या आरोग्यदायी सुद्धा आहेत. मला जरूर कळवा.